पत्रामध्ये एकेरी उल्लेख आहे कारण रसिक प्रेक्षकांचा तेवढा हक्क असतो तुमच्यावरती तु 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 त्यामुळे हा एकेरी उल्लेख आहे प्रिय श्रेयस खर तर तुझा नवीन चित्रपट येतोय हे कळल्यावर प्रेक्षक म्हणून जितका आनंद झाला तितकाच दिलासाही मिळाला कारण आता नवीन कलाकृतीच्या आनंदात तू तु असणार तुझ्या चेहऱ्यावर हसू दिसणार डोळ्यात चमक दिसणार हे माहीत होतं आणि खरंच आम्हा सगळ्यांना या जाणीवाने बरीच ऊर्जा दिली प्रत्येकाला वाटत असत की त्याच्या जवळची प्रेमाची माणसं सतत छान असावी त्यांना कधीच काही होऊ नये ती सतत सुदृढ असावी त्यांचे आनंदी चेहरे आपल्याला आजूबाजूला बघता यावेत आणि हो आपण वारंवार बघता म्हणजे वरवर बघता नातेवाईक नसलो तरीही तुझ्यात आणि आम्हा प्रेक्षकांमध्ये मनोरंजनाची अशी एक तार तू छेडली आहेस की खूप आधीच तू आमच्या खूप जवळचा आणि प्रेमाचा झालायस म्हणूनच बहुतेक ती बातमी आल्यावर आम्ही सगळेच घाबरलो होतो काळजात धस्त झालेलो नाही त्या दिवसाची त्या क्षणाची उजळण अजिबातच करायची नाहीये कारण आजचा दिवस तुला साजरा करण्यासाठी आहे तुझा चित्रपट साजरा करण्यासाठी आहे आणि तुला या गोष्टीची शाश्वती देण्यासाठी आहे की आम्ही सगळे आहोत तुझ्यासोबत तुझ्या सोबत तुझ्या पाठीशी आमच्यापैकी एखाद्याच्या घरातली आजी तुझ्यासाठी जप करते तर एखाद्याच्या घरातली आई स्क्रीनवर तुला बघून तुझी दृष्ट काढते एखादी छोटी चिमुकली तुझ्यासाठी बघते दुझ गेटवेल सूनच ग्रीटिंग कार्ड बनवते एखादा तरुण मुलगा तुला सोशल मीडियावर स्टॉक करतोय फक्त आणि फक्त तुझा आनंदी चेहरा बघण्यासाठी फ्लावर फायर असं तू पण याचं थोडस फायर, है है फायर में। मतलब फायर तो तू लेकिन तू तू जितका खमका आहेस की आम्ही दुनियेला ओरडून दुन सांगतोय की वो व ही अनोखी गाठ या तुझ्या नवीन चित्रपटाचा पोस्टर बघून तू आम्हाला दिल्यास अनेक आशा आहे श्रेयस सोबत आमच्यासाठी देखील ही एक नवीन सुरुवात आहे नवीन विचार नवीन दृष्टिकोन नवीन अप्रोच आणि आमचा तोच लाडका सुपरस्टार श्रेयस गडकर आज बन तू अनेकांना मदत केली आहेस अडीनडीच्या वेळी त्यांच्या मागे उभा राहिलास अनेकांना या इंडस्ट्री फिरावण्यासाठी स्वतःचा हात पुढे केलास हे सगळ्याचं केवढं पुण्य तुझ्या पाठीशी आहे तुला ठाऊक आहे का तू थणठणीत होणार आहे ते शंकाच नाही पत्र तुला लिहित असलो तरी दीप्तीचा उल्लेख केल्याशिवाय मात्र हे पत्र अपूर्ण आहे कारण खऱ्या अर्थाने कंपॅनियन काय असतो याचा एक वस्तू पाठिंकलाय शेवटी घरात पुष्पाय म्हटल्यावर इतका दीपपणा येणारच नाही का श्रेयस <laughs> प्रेक्षक म्हणून आम्ही तुझा हात घट्ट धरलाय काय ढग सरून बघ तुझ्या आवडीचं लख ऊन पडलंय तू लढ तू भीड स्वतःची काळजी घे आणि पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर तुझ्या जादूने चार चांद लाव तुझी आणि आमची ही अनोखी गाठ अशीच अबाधित राहू दे क्युकि पिक्चर अभि बाकी आहे मेरे दोस तुझेच हक्काचे रसिक प्रेक्षक तुम्हाला विनंती आहे प्लीज मंचावर दिला एकदा जो लाट आहे सगळ्यांचा लाडका श्रेयस कळकर यांच्यासाठी झाला रत्न मराठी मीडियाला सब्सक्राइब करा बेल आयकन बटन दाबा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा